सिंह रास, सिंह राशीच्या जातकांना लहान साडेसाती सुरू आहे. शनी महाराज तुमच्या अष्टम भावातनं गोचर करतायत. आठवं घर कशाचं आहे? आठवं घर हे मृत्यूस्थान जरी असलं, त्या स्थानाचं नाव मृत्यूस्थान असलं तरी सुद्धा त्या त्या स्थानावरनं आपण अचानक लाभ प्राप्तीचे योग पाहतो. निश्चित तुम्हाला या वर्षभराच्या कालावधीमध्ये नवीन नोकरी प्राप्त होऊ शकते. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी आव्हानाचं, सकारात्मक दृष्टिकोन बाळगण्याचं आणि त्याचबरोबर मानी स्वभाव, अभिमान किंवा स्वाभिमान या दोन्ही गोष्टी तुम्हाला प्रकर्षाने स्वतःमध्ये दिसणारं अशा पद्धतीचं असणार आहे. अष्टम स्थानावर शनी महाराजांची दृष्टी आहे, त्यामुळे एखाद्या वडिलोपार्जित प्रॉपर्टी संदर्भातलं काम आहे जे रखडलेलं होतं, थांबलेलं होतं, ते आता मार्गी लागू शकतं. या वर्षभराच्या कालावधीमध्ये ते कार्य संपन्न कसं होईल याकडे तुमचा एक पाऊल पुढे जाऊ शकतं. या माध्यमातून चांगले योग आहेत. तुम्ही गव्हर्नमेंट खात्यात नोकरीला आहात तर नक्कीच तुमच्याकडनं चांगलं काम होऊ शकतं. योग्य पद्धतीने योग्य न्याय देण्याचं कार्य तुमच्याकडनं निश्चित अष्टम स्थानावरती शनी महाराजांचं गोचर असल्यामुळे मिळणार आहे. शनी महाराज तुम्हाला योग्य निर्णय घेण्यापर्यंत पोहोचवतात ज्यावेळेस ते लहान साडेसाती देतात. त्यामुळे निश्चित या संपूर्ण वर्षभराच्या कालावधीमध्ये तुमच्यासाठी आनंद, उत्साह, प्रेम वर्धन होणार आहे. कुटुंबाची साथ सोबत मिळणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला या वर्षभरामध्ये तुमच्या नात्यामध्ये काही दुरावा अंतर आहे तर ते सुधारण्याकडे कल द्यायचा आहे. हा प्रामुख्याने सल्ला संपूर्ण सिंह राशीच्या जातकांना असणार आहे. या वर्षभरामध्ये महिला भगिनींना सांगू इच्छिते, वर्षभरामध्ये तुमच्याकडनं नवीन कार्य हाती घेण्याचे योग आहेत. म्हणजेच एखादं कार्य तुम्हाला करायचं होतं, राहून गेलं, करता आलं नाही, आता निश्चित तुम्ही त्या कार्य संपन्नतेकडे घेऊन जाऊ शकता. त्यामध्ये उत्साहाने पदार्पण करू शकता. पद्धतीने दोन हजार सव्वीस हे वर्ष तुम्हाला लहान साडेसाती देणारं आणि विशेष सुख उपभोगायला लावणारं अशा पद्धतीचंच असणार आहे.